ठिकाणी मोनिकाताई आणि जयश्रीताई, मोनिकाताई आणि जयश्रीताई या ठिकाणी दोन हाताची फुगडी घालण्यासाठी आपल्या समोर येत आहे. गणपतीच्या पाठीमागे उंदराची पिल्ले, उंदराची पिल्ले, आम्ही दोघी मैत्रिणी गुलाबाची फुले, गुलाबाची फुले, आम्ही दोघी मैत्रिणी दादरावर दादरावर फोटो काढू पदरावर पदरावर. यानंतर तीन हाताची फुगडी घालण्यासाठी आमच्या मंचावर येत आहेत गीतांजली ताई, हर्षदा ताई आणि जोशना ताई, जोशना राणे. च्या बाईच्या गवतीच्या बहिणी बहिणींच्या फुगड्या पहा, आदर पहा, उठून जा, आमच्या फुगड्यांना जागा द्या, जागा द्या. गणपतीच्या पाठीमागे सांडले गहू, सांडले गहू, मोजता मोजता वाजले नऊ, वाजले नऊ. यानंतर चार हाताची फुगडी घालण्यासाठी मी माझ्या मैत्रिणींना बोलवत आहे. मंदाताई, विजया सावंतताई, रत्नमालाताई आणि कविताताई. चाफ्याच्या फुलाला गम गम वास, गम गम वास, आम्ही चौघी मैत्रिणी मॅट्रिक पास, मॅट्रिक पास. शाईबाई शाई निळी शाई आम्हाला शिकवतात.
खूप छान बाई. एकमेकीचा हात धरून उभ्या राहा. चक्कर येत असेल तर हात सोडू नका मैत्रिणींचा.